सातत्याने गेली अकरा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निलेश दादा कोकण महोत्सवाचं आयोजन करतायत, त्यासाठी सर्वप्रथम निलेश दादा तुमचे खूप खूप आभार. कोकण म्हटलं की नारळ आणि मासे एवढंच नसून कोकणची संस्कृती, कोकणची लोककला, कोकणचे खाद्यपदार्थ अशा बऱ्याच गोष्टी असतात. हल्ली तरी नवीनच दशावतार पिक्चर येऊन गेल्यामुळे कोकणची लोककला बऱ्याच अंशी लोकांना माहिती झाली आहे. पण आम्ही लहान असताना ना माझी आजी नेहमी सांगायची की कोकणचे खाद्यपदार्थ म्हणजे जर तुम्हाला शिरोळ्या खायच्या असतील ना तर लाकडी घाणा जो आहे तो आधी त्याच्यावर बसा, त्या शेवया काढा आणि मग त्या नारळाच्या दुधात तुम्ही घातल्या तरच तुम्हाला शिरोळ्या खायला मिळतील. त्यामुळे कोकणचे खाद्यपदार्थ असतील, मग ते शिरोळ्या असतील, खापरोळ्या असतील, हे सगळे खायचे असतील, हे जर पुढच्या पिढीला माहिती असायला हवे असतील ना तर असे कोकण महोत्सव आयोजित करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यातनंच आपली संस्कृती, आपले खाद्यपदार्थ, आपली लोककला ही पुढच्या पिढीला कळणार आहे. त्यामुळे निलेश दादा तुमचे खरंच खूप खूप मनापासून आभार. असेच वर्षानुवर्ष पुढचे अनेक वर्ष तुम्ही हा कोकण महोत्सव आयोजित करत राहा आणि आम्हाला बोलवत राहा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद ताई. आपण आता उल्लेख केलात की कोकणातील विविध पदार्थ एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत कळावेत. आज या पाककले स्पर्धेच्या निमित्ताने मला देखील नवनवीन पदार्थ या ठिकाणी चाखायला मिळत आहेत, पाहायला मिळत आहेत. आपण ज्याचा उल्लेख केला शिरोळे, या ठिकाणी नाचणीच्या देखील आपण पाहतो आहेत. क्या बात आहे. यानंतर मी संजय भाईंना विनंती करेन की आपण शुभेच्छा द्याव्यात, शुभ आशीर्वाद द्यावे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे तीन, कारण थोडंसं बघावं लागतं कुठला प्रभाग आहे. शाखाध्यक्ष निलेश शिंदे, आशावरी ताई, आमची पूनम, आमची नेहल. खरं म्हणजे ताई हा दरवर्षाचाच कार्यक्रम आहे. गेली अकरा वर्ष निलेश आणि त्याची संपूर्ण टीम नुसतं मह महोत्सव न भरवता त्याच्यामधून विभागीय नागरिकांना या उत्सवाचा आनंद व्हावा यासाठी एक खूप कसा चांगला कार्यक्रम गेली अनेक वर्षे साजरा करतो. प्रत्येक वेळेला त्याला शुभेच्छा देतच असतो, परंतु ह्याला थोडा आमचा निलेश नाराज असेल कदाचित, पण असं काही नाही. पण आमच्या कोणीतरी आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून खास करून आलो. आपण असेच कार्यक्रम पक्षासाठी घेत चला एवढंच. कारण ताई मी मगाशी सांगितलं तुम्हाला की तसं हा प्रभागाचा पहिला यजमान मी होतो आणि आता थोडासा ह्याच लोकांनी थोडं सांगितलं जास्त काम करतो तू, आम्हाला थोडं काम कमी करायचं असतं म्हणून <laughs> थोडं त्यामुळे ताई या सगळ्यांना मी स्वतः वैयक्तिक त्यांची कामाची पद्धत, त्यांची वर्तणूक याचा मी स्वतः साक्षीदार आहे. त्यामुळे यांना शुभेच्छा देताना मनाला खूप आनंद वाटतो, कारण जी वाट सुरू केली होती त्या वाटेवरती ही मंडळी सातत्याने त्याच कामाने पुढे जात आहेत. हा खरा म्हणजे अभिमान मला खूप आहे, त्यासाठी मी शुभेच्छा आणि त्या ठिकाणी खास त्याच्यासाठी आलो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी उपस्थित आलात. काल आपण कोकणातील दशावतार या ठिकाणी या व्यासपीठावर या मंचावर आपण अनुभवला होता आणि सलग दहा दिवस विविध उपक्रम या कोकण महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि खरंच खूप आनंद वाटतो की आपल्यासारखे सर्व दिग्गज या ठिकाणी येत आहे आणि आपले शुभाशीर्वाद शुभेच्छा आम्हाला देत आहे. नक्कीच आमच्या सर्व आयोजकांचं तितकंच मनोबल वाढतंय आणि यापुढे देखील असाच दणदणीत कोकण महोत्सव मनसेच्या निमित्तानं आपल्या प्रभाग क्रमांक दोनशे तीनच्या निमित्तानं आणि निलेशजींच्या माध्यमानं आपण पुढच्या वर्षी देखील अनुभवणार आहोत आणि पुढच्या वर्षी देखील आपली उपस्थिती या ठिकाणी आवर्जून हवी आहे. खूप खूप धन्यवाद. आपण स्थानापन्न व्हावं आणि आमच्या ह्या कोकणच्या आज पाककला स्पर्धा आहेत सुरू, विविध पदार्थ आपण त्या ठिकाणी पाहतोय, आपण त्याचा देखील आस्वाद घ्यावा. अनेक वा सोने पे सुहागा कशाला म्हणतात ते याला म्हणतात.
काम चालू आहे तिकडे, यादीवरती काम चालू.
खोबरं आणि काजू ह्याची ही गोड अशी चटणी आहे. क्या बात आहे, सुंदर ताई. निलेशजींना आपण संजय भाईंचं या ठिकाणी स्वागत करूयात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस, वाहतूक सेनेचे अध्यक्ष सन्मान्य श्री संजयभाई नाईक. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मान्यवरांसाठी. आणि त्यानंतर विनंती करेन,
अजून सेकंड राऊंड होणार आहे.
कोकण महोत्सवाच्या निमित्तानं अनेक मान्यवर
कारण आता मार्क आहेत ना, ते काउंटिंग होतील आणि मग त्याच्यात तो सेकंड राऊंड होईल.
आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी, शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्या मान्यवरांना विनंती करेन, कृपया आपण या व्यासपीठावर यावं.
तो संपवू नका.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक दोनशे तीन आयोजक सन्मान्य निलेश इंदप यांच्या आयोजनातून साकारण्यात येणारा हा भव्य दिव्य असा मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम मी निलेशजींना विनंती करेन की आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस, वाहतूक सेनेचे अध्यक्ष सन्मान्य श्री संजयभाई नाईक यांचे या ठिकाणी स्वागत करावं. विनंती करेन निलेशजींना.
चॅनलचं नाव काय आपलं?
Super five twenty four. बोलू शकता तुम्ही, त्यांचं काम तुम्ही करा की ते होते ते बरोबर ते तुम्ही करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरचिटणीस सन्मान्य जुईली शेंडे मॅडम यांचं या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वा, मस्त. ते काय बनवलंय आपण?
हिवाळा स्पेशल अळशीचे काप.
हिवाळा स्पेशल अळशीचे काप. अळशी म्हणजे चवीला गोड की
गोड आहे, चवीला गोड आहे.
काय काय वापरलंय आपण?
त्याच्यामध्ये अळशी, बदाम, तूप, गूळ आणि वेलची पावडर, पाच घटक वापरलेले आहेत.
नाही, तुटायला थोडीशी कठीण असली तरी आता चाखून बघूया आपण.
झालं ना सगळ्यांना? तुला दिलंय ना बाळा? काय व्हेज आहे? अच्छा.
या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस सन्मान्य श्री संजयभाई नाईक, शिवाय त्याच्याकडे दुहेरी जबाबदारी आहे, ती अर्थात महाराष्ट्र वाहतूक सेनेची, त्याचे अध्यक्ष ते आहेत. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे तीनच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत करतो साहेब. आपल्या शुभेच्छा, आपलं प्रेम, आपला आशीर्वाद असाच सदैव सर्व मनसैनिकांसोबत असू द्यात. पाककला स्पर्धा, चला तर आता कुठपर्यंत आलोय आपण?
हो, इथेच पोट भराल, इथेच. घरी जेवायचं नाही का? घरी जेवायचं नाही वाटतं, इथेच खायचं. फोटो चालला इकडे, कोण कोण खातंय ते.
शेवटपर्यंत आपण आपले पदार्थ तसेच ठेवायचे आहेत. ताई, आज देवदिवाळी म्हणून सर्व शाकाहारी पदार्थ, एक विनंती आहे की आपले पदार्थ कोणालाही खायला देऊ नका. पुन्हा एकदा राऊंड होईल, ज्यावेळी पदार्थ बघावे लागतील, पदार्थ कोणी संपवायचे नाहीयेत. काय काय बनवले ताई आपण?
काळ्या वाटाण्याचं सांबार, सोजी आणि वडी.
आज मार्गशीर्ष महिना देखील सुरू झालाय आणि काजूची भाजी देखील केलेली आहे. तुम्ही एक तुकडा देऊन जरा द्या ना जरा हातात, नाही ती ह्याचा एक घावण्यात एक तुकडा काढा थोडस जरा बघूया काजूची भाजी बऱ्याच दिवसानंतर.
हे देऊ.
कारण माझा हात नॉनव्हेज सगळं मिक्स आहे.
काजू आलाय का बघा.
एक नाही दोन दोन काजू आले. वा, ताई काय बनवलंय? रव्याचे मोदक. आपण तांदळाच्या पिठाचे फार तर किंवा गव्हाचे मोदक आपण पाहतो, रव्याचे मोदक
रव्याचे मोदक.
काय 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 वापरले आपण?
अ, सारण अ, ज्या- सारण आपलं खोबऱ्याचंच आहे. अ, त्यात जायफळ, वेलची आणि गूळ. कवरला फक्त आपण अ, रव्याचं केलं.
पण रवा रवा कशामध्ये आपण उकडलाय रवा की काय केलंय?
रवा शिजवून घेतला, उकड काढतो आपण तांदळाचे सेम तसंच, आणि त्याच्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे तांदळाचे मोदक करतो तसेच केले.
ओके, सोबत तूप पण आहे. जरासं तूप होतं ना जरा, म्हणतात तूप खाऊन रूप येतं. पाहूया.
बसा बसा.
या ठिकाणी कोकणच्या संस्कृतीचा सुगंधी मोदक, साधेपणातील खमंग चव, उकडीच्या मोदकाची अनोखी ओळख, नारळ गुळाच्या गोडीत सुक्यामेव्याचा स्पर्श. ताई, हा मोदक जरा आगळा वेगळा दिसतोय, कलरफुल दिसतोय आणि तितकाच दिसण्यास सुंदर पण दिसतोय. हा कलर कसा काय आपण
केसर वापरलाय, दुधात केसर वापर.
दुधात केसर घालून हे मोदक केलेले आहेत. सारणासाठी काय काय वापरलं?
मावा, गूळ, खोबरं आणि ड्रायफ्रुट्स पावडर.
वा वा, मावा, गूळ, खोबरं आणि ड्रायफ्रुट्सची पावडर, वेलची पावडर देखील. जीविका आहे कोकणी माणसाची आणि ती न्याहारी. काय काय याच्यामध्ये?
दोडिया मासा बांगड्याचं मिक्स करून सगळं मिश्रण आहे.
भाकरी आणि कुळथाची पिठी. दोडिया मासा आणि बांगड्याचं मिक्स सगळं, कांदा, मीठ मसाला आणि तेल घालून मिक्स.
वा वा वा.
त्याला सुकट म्हणतात.
भाकरी, बांगडा, दोरिया, कांदा वगैरे घालून चाखून बघूया. मस्तच. पण तरी देखील हे लाडू सजवले देखील तितकेच छान. त्याशिवाय काय काय वापरले आपण?
तेवढंच आहे ना आता?
वा वा वा, फार छान. आपण चाखून बघूया. वा, क्या बात आहे. ताई काय बनवलंय?
सात कप्प्याचा घावना.
सात कप्प्यांचा घावणा. काय काय ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स काय काय?
नारळ, गूळ,
अच्छा, नारळ, गूळ सगळं आपण वेलची वगैरे सगळं असं मिक्स करून आपण घावण्यांमध्ये लावले.
नाही, नंतर घेतो. काढला का बा?
पण हे सात कप्पे कसे काय पाडले? एकावर एक, एकावर एक, एकावर एक ठेवून.
नाही काय ते बघायला ना एवढं किती पोचो पोचेपर्यंत वेळ जाणार तेवढं. रेसिपी काय एवढी.
वा वा वा, फार छान, मस्त मस्त. ताई आपण काय बनवलंय?
सर्व जे कोकण महोत्सवात आलेले उपस्थित आहेत अशा सर्व रहिवाशांना तसंच कार्यकर्त्यांना विनंती, जे कोणी स्पर्धकांच्या आजूबाजूला भोवती फिरून त्यांना त्रास देत आहेत त्यांना जरा कृपया आपण बाजूला काढावं. परीक्षकांच्या आजूबाजूला कोणीही कार्यकर्त्यांनी उभं न राहता स्पर्धकांना त्रास जे देत आहेत त्यांच्यासमोर कृपया आपण सगळ्यांना तिथून बाजूला काढावं.
सगळ्यांना पहिल्यांदा मी नाचणीचे शिरोळ आणि सूत्र चवीला. दादा जरा माईक जरा हे होतोय, साऊंड दादा जरा सेल वगैरे बघा जरा. ताई रस तर उत्तम आहे, काय या रसामध्ये?
नारळाचं खोबरं, ताळ, गूळ, वेलची, थोडंसं सेंधव मीठ, जायफळ पावडर.
वा वा वा, खूप छान लागतोय हा रस. खूप साऱ्या शुभेच्छा ताई. आपण तांदळाच्या तर पाहिल्यात, पण नाचणीच्या पहिल्यांदा मी पाहतोय. वा वा, मालवणची खास ही डिश. ताई आपण काय बनवलंय?
अ, मी कोलंबी मसाला बनवलेला आहे आणि नाचणीचे घावणे बनवले आहे.
कोळंबी मसाला.
आणि नाचणीचे
घावणे.
कोळंबी मसाला विथ नाचणीचे घावणे. वा, मस्त असे जाळे पडलेत त्या नाचणीच्या पिठाला.
दादा थोडं मागे,
वा वा, कोळंबी खाऊन बघूया.
थोडं मागे.
वा, कोकम देखील तितकाच लागलेला आहे, मस्त असा.
एक नंबर.
आणि कसं आहे, मी पण फुडी आहे, खाण्याची खूप आवड आहे.
काय चॅनल तुमचा?
छान छान. आणि घावणे तर इतके सुंदर आहेत.
मनोगत देऊ तुमचा.
घेतो नंतर.
हॅलो,
हा लाईव्ह चालू थोडंसं सगळं काय लाईव्ह करू शकतो.
वा,
नाही बरोबर केला.
नाचणीचे लाडू आणि सोबत सोबत मेथीचे लाडू.
मेथीची मेथी
मेथीच्या लाडूंची खासियत काय ताई?
मेथी, डिंक आणि डाळफ्रूट.
काय पण हे मेथीचे लाडू कधी खाल्ले जातात?
थंडीच्या दिवसात.
थंडीच्या दिवसात. हे मला उत्तर अपेक्षित आहे. क्या बात आहे. थंडीच्या दिवसात हे मेथीचे लाडू. मला मेथी थोडीशी कडू असते, पण टेस्ट करून बघूया.
सात कापी लावतो थोडा बघा, थोडा
बिलकुल असं काय कडू लागतच नाही हो. खूप छान, खूप छान ताई. तुपात बनवले, तुपात भिजत घातली होती मेथी. वा वा वा. आणि हा लाडू नाचणीचा लाडू, नाचणी आणि डिंक. वा वा वा, मस्त असा क्रिस्पी हा लाडू लागतोय. छान ताई. ताई काय बनवले आपण?
पाच पिठांचे मालपोहे बनवले.
पीठ मालपोहे.
जेव्हा बनवणार तेव्हा खायला म्हणजे मला पण वाऱ्यात कडक
पाच पीठ. कोणकोणत्या पीठ वापरलेत आपण?
माहिती पाहिजे तुम्हाला.
थोडा मैदा, बेसन, तांदळाचं आणि रवा.
इकडे गेला आपला कडक होतो.
रवा, गहू, तांदूळ, मैदा आणि बेसन. या मालपोहा कसा लागतोय? वा, काही थोडस काकडी किसून मस्त गोळ वगैरे टाकून केला असता, आई शपथ वेगळी
हॅलो,
नाही पण मस्त लागतोय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक दोनशे तीन आयोजित आयोजक सन्माननीय निलेश इंदप यांच्या आयोजनाखाली साकार होणाऱ्या या मनसे महा कोकण महोत्सवास
मीठ, मसाला आणि हा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षाचे लोकप्रिय असे आमचे सरचिटणीस सन्माननीय श्री संजयभाई नाईक यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी आयोजक निलेश इंदपतर्फे त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत.
पाककला स्पर्धा पदार्थ आहे पानगी आणि फणसाची भाजी. ही पानगी बनवली ताई, कशाने बनवली?
पाणी काकडीचं बनवलेलं आहे, तांदळाचं पीठ वापरून त्याच्यामध्ये गूळ, थोडंसं तूप आणि काकडीचं किसून घेतलेलं होतं, त्यामध्ये ते पीठ मळून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही खास फणसाची भाजी किंवा सुरणाची भाजी खातो, कारण त्याच्यात आणि त्याप्रमाणेच काकडीची कोशिंबीर सुद्धा
चॅनल
Super fast twenty four news.
बनवलेली आहे, त्यासोबत लाडू पण ही खूपच अतिशय चविष्ट लागते. सगळ्यांना देवदिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद ताई. हे पानगी आपण बघूया फणसाच्या भाजीसोबत. अशी तोडून खायची की डायरेक्ट? अच्छा, व्हेरी गुड.